Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल कलिंगड सरबत. तर त्यासाठी लागणारे साहित्य, हे अख्खे कलिंगड मी बारीक कापून घेतलेले आहे. हे रूह अफजा आहे, अर्धा लिटर गरम करून गार केलेले दूध, दोन ग्लास साधे पाणी, हे सब्जा आहे, मी असा अर्धा तास भिजत घातले होते, आणि ही साखर. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. हे जे दूध आहे ना, या दुधामध्ये मी ही साखर घातलेली आहे. साधारण ही पाच चमचे साखर आहे. या दुधामध्ये ही अशी चांगली विरघळून घ्यायची. आता यात साखर चांगली विरघळलेली आहे. हे रूह अफजा आहे ना, मी हे तीन चमचे सोडणार आहे यात. याचा कलरच बघा किती छान गुलाबी सर असा येईल. यालाच मोहब्बत का शरबत असे देखील म्हणतात. याला कलर असा गुलाबी सर आलेला आहे. त्यात आता मी हे पाणी सोडणार आहे. हा सब्जा आणि हा सब्जा देखील सोडणार आहे. आणि सर्वात शेवटी हे जे कलिंगडचे काप आहेत ना, हे देखील यात सोडायचे. हे जे सरबत आहे ना कलिंगडाचं, अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. हे अर्धा तास मी फ्रीजमध्ये कलिंगडचा कलिंगडचा सरबत अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता. आता आपण हे सर्व करायला घेऊया. हे आईस क्यूब मी ह्या ग्लासमध्ये सोडते आणि हा सरबत देखील सोडते.